नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून Marathi Collectionवरती. तुमच्यासाठी नव्याने ट्रेंडमध्ये आलेल्या या सुंदर साडींचं कलेक्शन घेऊन आले. या साड्या कॉटनच्या साड्या आहेत. खूप सुंदर अशा जरी सिल्वर रंगाची जरी जॅकॉट वर्क या साडीवरती करण्यात आले असून सेम रंगाचा ब्लाऊज पीस खूप सुंदर असं आकर्षित बुट्टा प्रिंट केलेले या साडीवरती तुम्हाला दिसत आहे. खूप सुंदर अशा आकर्षित कलर कॉम्बिनेशनमध्ये या साड्या तुमच्यासाठी सर्वच वयोगटातील स्त्रियांसाठी या साड्या सुटेबल आहेत. संपूर्ण साडी आणि बॉर्डरवरती जरी वर्क करण्यात आले असून साडीच्या पदरावरती देखील सुंदर आपल्याला नक्षीकाम करण्यात आली आहे व तुम्हाला खूप सुंदर असं पदराच्या बॉर्डरवरती सुंदर असं फॅन्सी लटकन लावण्यात आले आहे व खूप सुंदर असं सेम रंगाचा ब्लाऊज पीस तुम्हाला या साडींवरती मिळत आहे. खूप सुंदर सुंदर आकर्षित करणाऱ्या साडींचं कलेक्शन खास तुमच्यासाठी मंडळी. या साडींमध्ये तुम्हाला चार ते पाच कलर ऑप्शन सुद्धा पाहायला मिळत आहे. तुमच्या साडीच्या कलेक्शनमध्ये जो कलर नसेल तर तो तुम्ही या साडींचा खरेदी करू शकता. डेलिव्हरीसाठी सुद्धा या साड्या खूप युजफुल ठरू शकतात तुम्हाला. त्याच्यानंतर सुद्धा अप्रतिम अशी डिझाईन वर्क व खूप सुंदर अशी व्हाईट रंगाची त्याच्यावरती ब्ल्यू रंगाचे फ्लावरिंग डिझाईन, पल्लूला देखील फॅन्सी लटकन लावण्यात आली आहे. ही sari soft and smooth colour combination हलक्या फुलक्या वजनाची ऑर्गेन्झा साडी आहे. तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या घरबसल्या परचेस करू शकतात. खूप सुंदर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा.